इंग्रजांनी भारतीय कैदी लवकर मरावेत यासाठी तुरुंगामध्ये ॲल्युमिनियमची भांडी वापरणे चालू केले. आजकाल अन्न शिजवण्यासाठी ॲल्युमिनियम आणि स्टीलच्या भांड्यांचा वापर जास्त प्रमाणात केला जातो, कारण ती स्वस्त मिळतात. पण संशोधनानंतर असे आढळून आले आहे की ॲल्युमिनियमची भांडी आरोग्यासाठी हानिकारक असतात. ॲल्युमिनियम बॉक्साईडपासून बनते. ॲल्युमिनियम हे वेगाने गरम झाल्यामुळे टोमॅटो आणि व्हिनेगर यासारख्या आम्लीय पदार्थांवर रिॲक्शन देते आणि अन्नातून विषबाधाही होऊ शकते. जेवण बनवताना आपण जेव्हा भाजी परततो त्यावेळेस ॲल्युमिनियमचे छोटे छोटे कण हे अन्नामध्ये मिक्स होतात आणि ते आपल्या शरीरामध्ये तसेच राहतात, कारण हे धातू शरीरामध्ये डिपॉझिट होत नाहीत आणि मग हळूहळू त्याचा परिणाम आपल्या किडनी, लिव्हर, हाडे या अवयवांवर होतो आणि अशा प्रकारे आपल्या शरीरात साठलेले ॲल्युमिनियम हे आपल्यासाठी स्लो पॉइझन बनते. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये अन्न शिजवल्यानंतर त्यातील 87% पोषक तत्वे नष्ट होतात आणि राहतात फक्त 13% पोषक तत्वे. त्यामुळे स्वयंपाकघरात ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर टाळायचा आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यांऐवजी स्वयंपाकघरामध्ये तुम्ही तांबे, पितळ, कांस्य किंवा ब्रांज, स्टील किंवा सगळ्यात बेस्ट मातीची भांडी वापरू शकता.